Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. भरधाव ट्रकची दुचाकीला जोरदार धडक बसली. रस्त्यावर पडलेल्या दुचाकीस्वार महिलेच्या डोक्यावरून ट्रकचे एम एच सतरा के जी सत्त्याण्णव शहाऐंशी चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास उंड्री हांडेवाडी रस्त्यावर घडली. धक्कादायक म्हणजे ट्रक चालकाने काही अंतरावर वाहन थांबवून महिलेचे रक्त लागलेला टायर बदलण्याचा प्रयत्न केला, मात्र तितक्यात पोलिसांनी त्याची गचांडी धरली. मृत महिला व्यवसायाने डॉक्टर होती. त्यांचे उंड्री परिसरात क्लिनिक होतं. अपघातानंतर ट्रक चालक फरारी झाला होता, मात्र पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या प्रकरणी काळे पडळ पोलीस ठाण्यात ट्रक चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. डॉक्टर प्रणाली तन्मय दाते, वय चौतीस वर्ष, राहणारे V T P urban cooperative society, Kanade showroom शेजारी उंड्री असे अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी ट्रक चालक पांडुरंग बलभीम भोसले, वय पस्तीस वर्ष, राहणारा तुळजापूर याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी दुपारी सव्वा बारा वाजताच्या सुमारास डॉक्टर दाते घरातून हांडेवाडीच्या दिशेने निघाल्या होत्या. त्यावेळी पाठीमागून आलेल्या ट्रकने त्यांना जोरदार धडक दिली. अपघातानंतर डॉक्टर दाते रस्त्यावर पडल्या आणि ट्रकचे चाक त्यांच्या डोक्यावरून गेलं. यात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर ट्रक चालक पळून गेला. प्रत्यक्षदर्शींनी पोलिसांना अपघाताची माहिती कळवली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह शव विच्छेदनासाठी पाठवलाय. अपघातानंतर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. डॉक्टर दाते यांच्या पश्चात त्यांचे डॉक्टर पती आणि एक मुलगा असा परिवार आहे. फरारी झालेल्या ट्रक चालकाने गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केल्याचं आढळून आलंय. अपघातस्थळापासून दूर अंतरावर जाऊन ट्रक चालक ट्रकने चाक बदलत होता. त्याचवेळी पोलिसांनी त्याला पकडलं. ट्रकच्या चाकाला महिलेचं रक्त लागलं होतं. त्या गोष्टीचा अडथळा नको म्हणून ट्रक चालकाने टायर बदलण्याचा मार्ग निवडला. मात्र त्याचवेळी पोलीस तेथे पोहोचले. त्यांनी त्याला ताब्यात घेतलंय. मात्र त्याचवेळी पोलीस तिथे पोहोचले आणि त्यांनी त्याला ताब्यात घेतलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.